पल का इंतजार था वो आ चुका है. टाइम लगा लो, डेट लिखा लो चचा.
हमारी बोलती बंद है, हम कुछ नहीं बोल सकते अब.
क्या बोल सकते हो?
डोकं आमचं भंगात झालं, काय कळत नाही.
हम्म?
देवा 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 देवा.
काय होतं हिला? काय देवा देवा?
सगळं नीट होते रे बाबा, जशी गेली तशी माघारी. असं असं थोडा त्रास होईल पण लय नको.
स्वतःच्या मनाला समजवते का?
थोडा त्रास होईल, थोडाच त्रास होईल.
इतके दिवस उड्या हाणत होती.
मग काय, आता बाहेर निघते आता.
आता डर निघ रहा है क्या?
मग काय.
ए पोरा, आम्ही बाळा नाही चाललोय, बाळ आणायला.
पोटातलं बाळ.
आपला बेबी आणायला चालले.
बेबी आणायला चालले आम्ही.
ए ऐक की, इकडे बघ. तुझा आता लाट संपला, आता त्याचा लाड करणार आम्ही सगळेजण.
बेबी आमचा.
तुझा कोणच लाड करणार नाही.
मी खेळणार.
तू खेळवणार मग मी तर.
कोण आहे त्याचा?
अयो.
मामा.
भावच आहे.
मामा मामा.
मामा व्हायचा तू मामा.
कस करते?
ओके, ते ते ते.
मारते का?
ती बाहेर आलेले मारणार तुला, ठोका टाकणार.
असं होणार आहे, असा कसं होणार आहे, असं होणार आहे ना?
तू त्याला मारणार का? मारणार. झालंय झालंय.
टाटा करा.
बाय.
ए रियांश, टाटा कर.
टाटा कर, टाटा. चालली गे.
Bye bye.
ए बाय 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 करू नका.
करायची.
ती कुठं चालली?
ए चला, आम्ही
कुठं चालली?
चल, चाललो गाडीत आम्ही. चलो.
एवढे दिवस वाटायचं कधी बाहेर बाळ येईल, कधी बघायला भेटल, काय असेल, मुलगा आहे का मुलगी आहे, अशी एक्साइटमेंट.
आता नको वाटते बा, आताच राहू दे.
आताच राहू दे, नको अजून तर काहीच नाही तर नको नको नको.
त्यांनी सांगितलं तुला, त्यामुळं अजून भीती वाटायला लागली.
मग काय.
हा, काय नसतं होत. दुखतंय का आता?
दुखतंय थोडं थोडं.
बारीक काळा चालू. काय तर मित्रांनो, लेबर पेन चालू झाल्यामुळे आम्ही डॉक्टरकडे आलो. लय दुखत होती तिचं.
होईल. आज संध्याकाळी आता चालू करणार आहे. इंजेक्शन वगैरे दिले ना. आता बाहेर आले थोडं चालायला, तर आता तिला कळायचं वगैरे इंजेक्शन देऊन संध्याकाळी ती तिला बोलता यायला, तिला काय डोकं चालायला काय झालं हा? आम्हाला ब्लॉग सुद्धा घेऊ वाटा नाही, पण मी आता बळबळ घेतोय, काय कळा नाही.
डेंजर काम आहे बाबा, या गोष्टी नको. कधी बाहेर यायचं, कधी नीट व्हायची.
कुछ ऐसी लगन इस लम्हे में है ये।